तर मित्रांनो, आज आम्ही आलेले आहेत सातपाटी जेटीवर. तर बघा इथे किती साऱ्या बोटी उभ्या आहेत, दाखवतो तुम्हाला.
आपला पाईप
आणि आज तीक्ष्ण पण आलेला आहे आमच्यासोबत. हा बघा तीक्ष्ण,
भरते आहे.
दाखवतो तुम्हाला किती बोटी आहेत इथे.
थोडासा बोटीत वगैरे जायला पाहिजे ना पुढे.
कालावाला कालावाला काढू.
हे बघा मित्रांनो, किती साऱ्या बोटी आहेत इथे, मोठ्या मोठ्या बोटी आहेत, सगळ्या फिशिंग बोटी आहेत या. आणि सगळे आपापल्या तयारीला लागलेले आहेत मित्रांनो. या सगळ्या बोटी आता जातील पाण्यामध्ये. आज या बोटी जातील सगळ्या पाण्यामध्ये मच्छी पकडण्यासाठी. तर बघा किती साऱ्या बोटी लागलेल्या आहेत, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत बोटीच बोटी दिसत आहेत. बघा मित्रांनो, मस्त नजारा आहे मित्रांनो हा.
कापड काढायला लागेल वाटतं तेव्हा टाकायला. त्याच्यावरती गाठ्याच्या मल्याची.
बघा मित्रांनो, बोटी ही जेटी आहे सातपाटीची, किती मोठे मोठे बोटी आहेत या. बघा मित्रांनो, इथे पण खूप साऱ्या बोटी आहेत. हे बघा किती लाईन लागलेली आहे इथे बोटींची. हे बघा मित्रांनो, इथे मुशी मुशा सुकत घाला घातलेल्या आहेत. हे बघा मुशी मच्छी, हे बघा याला इंग्लिशमध्ये बेबी शार्क कसं बोलतात, तुम्हाला दाखवतो व्हिडिओ. बघा मुशा कशा सुकत घातलेल्या आहेत. हे बघा मित्रांनो, मुशा मुशा सुकत घातलेल्या आहेत. हे बघा मुशी मच्छी सुकत घातलेली आहे इथे. मित्रांनो, इथे बोटींची लाईन लागलेली आहे. इकडनं बघा तुम्हाला दिसतील सगळ्या बोटी इकडनं. हे बघा लांबपर्यंत लाईन लागलेली आहे. मोठ्या मोठ्या बोटी आहेत, सगळ्या फिशिंग बोटी आहेत मित्रांनो. मित्रांनो, इथे पण मुशी सुकत घातलेल्या आहेत. हे बघा कशा मुशी आहेत, बेबी शार्क बोलतात त्याला इंग्लिशमध्ये. हे बघा, आता मी राम मंदिरात आलेलो आहे सातपाटीच्या. तर दाखवतो तुम्हाला मंदिर कसं आहे ते. बघा मित्रांनो,
हे बाप्पा घरात सोन्या.
बघा मित्रांनो, तीक्ष्णला किती मजा आलेली आहे.